आज 203 BHOR विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि आमदार संग्रामदादा थोपटे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन किवत गावचे माजी उपसरपंच, त्याचप्रमाणे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असे दोन ग्रामपंचायत सदस्य आणि तरुण युवक मोठ्या प्रमाणामध्ये आज आमचे चंदनशिव संजयराव चंदनशिव, त्याचप्रमाणे वसंतराव मोरे असतील किंवा योगेश चंदनशिव आहेत, सर्व आता मी नाव वाचून दाखवतो. किवत गावचे काही ग्रामस्थ आज या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी त्यांचं प्रथमतः काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. मी नाव वाचतो या ठिकाणी. संजय चंदनशिव त्या मान्यवरांनी पुढे यायचं, त्यांचा या ठिकाणी पक्षाच्या वतीनं सन्मान करण्यात येत आहे. गोपाळ बदक, माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किवत. हरीश तानाजी चंदन खोपडे,
इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
संदीप नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या पक्षाच्या मधून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचं ज्यांनी ज्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय, जो विश्वास दादांप्रती आणि पक्षाप्रती ठेवलेला आहे, त्या सर्वांचं मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि भविष्याच्या राजकारणामध्ये आपल्या तालुक्याच्या आणि गावच्या सर्वांगीण विकासामध्ये आपण जो दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय, तुमचा पूर्णपणे जो विश्वास आहे तो त्या ठिकाणी कायमस्वरूपी राहील आणि विकास कामाच्या माध्यमातून जो विश्वास ठेवलेला आहे तो विकास कामाच्या माध्यमातून पूर्ण केला जाईल आणि भविष्यातील राजकारणामध्ये आपल्या सर्वांना सन्मानाची वागणूक या ठिकाणी दिली जाईल, एवढीच आपल्याला या ठिकाणी मी ग्वाही देतो. सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.